ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंडळी नमस्कार, सर्वप्रथम शुभ सकाळ. मंडळी आज आपण आहोत उत्तूर या आपल्या गावी आणि इथून आपला जो दौरा आहे हा होणार आहे उत्तूर ते गोवा रूटला जे पुढं तालुक्याचं गाव आहे ajara, त्या गावी. बेसिकली बोलायचं काय तर हा आपल्या संपूर्ण यूट्यूब चॅनलवरचा पहिला डेली ऑब्झर्वेशन म्हणता येईल, अगर पहिली bike ride म्हणता येईल. याला bike ride बोलणं थोडंसं अपवाद ठरल. रिझन ऑफ that, gears नाही घातलेले. ऑफिसवरती मगाशीच निघालो ऑफिसवरनं, ग्लव्स विसरलो, शूज घरी राहिलेत. <laughs> ओव्हरऑल बोलायचं काय तर फक्त सध्याच्या घडीला तुम्ही आहात, मी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं साऊंड डिस्टर्बन्स नको व्हायला म्हणून आपण हेल्मेट वेअर केलेलं आहे. ऑब्वियसली साऊंड डिस्टर्बन्स नाही म्हणतायत, बट ही एक प्रकारची आपल्यासाठी सेफ्टी म्हणायची, बरोबर. सो चलो आता मस्तपैकी घाट वाटा वगैरे तुडवत तुडवत आपण रस्त्याला लागूया. रिझन ऑफ that, तुम्ही सध्या आपलं संपूर्ण समोरचं दृश्य पाहताय. दृश्य बोलायचं काय तर यार आपण सध्या आपल्या भागात आहे. आपला भाग बोले तो तळ कोकण. आपण आपल्या भागामध्ये गाडी चालवतोय, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणायची. ओव्हरऑल काय, चला समजून घ्या यार, काय आता बऱ्याच दिवसानंतर यार bike ride चालू केली आहे, बऱ्याच दिवसानंतर डेली ऑब्झर्वेशन करतोय. सेकंड थिंग अशी आहे की माझ्या या bullet guruji नावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला जी काही डेली ऑब्झर्वेशन दिसतील ही मोस्ट ऑफली आपल्या पुणेरी मराठीमध्ये असणार आहेत. कदाचित कुठं कुठं एखाद दुसरा मित्र असा भेटून जाईल की बाबा जो शिव्या खायच्या लायक असेल, अगर कोणी आपल्या समोरनं कोणतरी येणार असतील. आता घ्या ना समजून यार, आता एवढा चाळीस फुटी जुना कोल्हापूर गोवा हायवे आणि त्यावरती जर कोणी असं बाबा वेडंवाकडं गाडी चालवत असेल तर त्याच्या आईवडिलांची आठवण तर काढणं जरुरीच आहे, नाही का. चलो आता पेंढारवाडी गाव आले, जस्ट आपण गाव क्रॉस करूया आणि यानंतर खूप सुरेख असं दृश्य आपल्याला पाहायला मिळेल. मी डायरेक्टली तुम्हाला तिथे घेऊन जातो, ओव्हरऑल त्या ठिकाणी आपल्याला बोलायला सोपं पडेल, नाही का. चल
ওগো ছেড়ে দিলে ওগো ছেড়ে দিলে ছেড়ে দেব না তোমায় হৃদ মাঝারে রাখিব, ছেড়ে দেব না তোমায় হৃদ মাঝারে রাখিব, ছেড়ে দেব না তোমায় হৃদ মাঝারে রাখিব, ছেড়ে দেব না তোমায় হৃদ মাঝারে রাখিব।
ওগো ছেড়ে দিলে।
बेसिकली ना यार, सिरियसली बोलू का, आपण जेव्हा आहे ना असं उत्तुरातनं आजऱ्याच्या दिशेने जातो, जाताना हा आपल्याला भादवनचा घाट लागतो. याला भादवनचाच घाट म्हणता येईल, हां भादवनचाच घा घाट म्हणतात. आणि समोरचं आता तुम्ही दृश्य पहा, दृश्य पाहून मला काय ते सांगा. सिरियसली यार, घाट इतका छान आहे आणि सुरेख आहे ना, त्यातल्या त्यात हे समोरचं गाव अप्रतिम दिसतं माहिती का. मंडळी, अशा रीतीने आपण गप्पा गोष्टी करत करत सध्याच्या घडीला आलो आहोत हे uttur फाट्यावरती. मुळात आपल्यातल्या प्रत्येकाला एक प्रश्न पडतो, जरासा थांबा स्पीड ब्रेकर जाऊ द्या. मंडळी, आपल्यातल्या प्रत्येकाला असा एक प्रश्न पडतो, तो म्हणजे uttur गाव तर मागे राहिलं, मग uttur गावातनं आठ किलोमीटर, नमस्कार शेठ, uttur गावातनं मग आठ किलोमीटर पुढं आल्यानंतर मग हा फाटा लागतो, मग याला uttur फाटाच का म्हटलं जातं वगैरे वगैरे, नाही का. बेसिकली ह्या रस्त्याबद्दल मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. आत्ता आपण जे पुढं चाललोय हा आपला पुढचा रस्ता जातोय आजऱ्याला, आंबोलीला आणि त्यानंतर पुढे सावंतवाडी आणि गोव्याला. ते जर आपण मागून आलो तर मागून जो रस्ता आलेला आहे, मागून म्हणजे आपल्या गाडीच्या मागून जो रस्ता आलेला आहे हा आलेला आहे गडिंग्लजवरनं. गल्ली गडिंग्लजच्या अलीकडे आहे संकेश्वर. संकेश्वर हा एन एच फोर हायवेवरचं गाव आहे, जिथून आपल्याला आयदर बँगलोरला जाता येतं, आयदर पुणे मुंबईला जाता येतं. ओके, अरे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्याशी बोलता बोलता अरे आपण चाळोबाच्या अभयारण्यात आलेलो आहोत. माझ्या ओळखीतले जे कोणी bike riders असतील ना त्यांच्यासाठी एक नम्रतेची विनंती राहील की हा जो रस्ता आहे, हा जो दोन किलोमीटरचा रस्ता, या रस्त्यावरती गाडी सावकाश चालवा. कारण जसं आत्ता तुम्ही बघताय चांदा ते बांदा रस्त्याचं काम चालू आहे, सगळीकडे आत्ता चाळीस फुटी रस्ता होतोय, बट हा एकमेव असा रस्ता आहे जो अभयारण्याच्या अंतर्गत असल्यामुळे भविष्यात जोपर्यंत केंद्र सरकार याला मान्यता देणार नाही तोपर्यंत का होईना हा रस्ता वाढणार नाही. कळलं? लक्षात ठेवा. चाळोबाच्या नावानं चांग भलं, म्हसोबाच्या नावानं चांग भलं.
देह तू भान तू तूच माझे मन, भटके मन माझे होई रणांगण. दिसभर मनी तुझी आठवण नांदते, सोबतीच्या संसाराचा सपान हे पाहते. तहानल्या तना जणू मृग जळ वासते. यान भासवे मन माझ स्वैर वाहत, पाऊस होऊन स्पर्श करू पाहत. देह तू भान तू तुझ माझे मन, भटके मन माझे होई रणांगण. दिसभर मनी तुझी आठवण नांदते, सोबतीच्या संसाराचा सपान हे पाहते. तहानल्या तना जणू मृग जळ वासते.
मंडळी, welcome to Ajara. मध्यंतरी आपण आजऱ्यामध्ये एंट्री केली, बट थोडंसं माझ्याकडनं मिस्टेक झाली आहे. मी मगाशी माझ्या उत्तूरमधल्या ऑफिसवरनं निघताना माझा इन्स्टा थ्री सिक्स्टीचा जो रेकॉर्डिंगचा रॉड आहे, ज्याला आपण स्टिक म्हणतो, ती गाडीवरती घेऊन बसलो होतो. बट त्यानंतर ती कुठे पडली मला पण लक्षात नाही आहे. सिरियसली जरा आत्ता असं काय म्हणतात ना, भीती वाटते आहे, कारण इथल्या पुढच्या आपल्या ज्या ride आहेत त्या कशा होणार, काय होणार, आपण काय काय करणार, मला तेच जरासं मला सुचना झालं आहे सध्या काय. आणि त्या व्यतिरिक्त बहुतेक आज आजऱ्यामध्ये बाजार असल्यासारखा वाटतोय. हो, बाजारच आहे आणि हे आपलं बाजारातलं आजऱ्याचं दृश्य. तसं पाहायला गेलं रस्ता चाळीस फुटी आहे, बट आज बाजार असल्या कारणाने बरीचशी वर्दळ दिसते. आता तुम्ही आपल्या उजवीकडे बघत असाल, बरेचसे लोक काजू घेऊन विकण्यासाठी बसलेले आहेत. काजू म्हणजेच काजूच्या बिया. आपल्यातले मुंबई पुणेकर असे बरेचसे आहेत की ज्यांना काजू म्हटल्यानंतर डायरेक्टली त्यांच्या डोक्यामध्ये एक ड्रायफ्रूटवाला काजू येतो. हे बघा, आता तुम्ही उजवीकडे पण बघू शकता. बट काय माहिती का सीन, हे जे आमच्या भागातली मुलं आहेत ना, यांना ते ड्रायफ्रूटवाला जो काजू आहे तो एवढा काय खास आवडत नाही. बट तुम्ही जर काजूचं फळ म्हणाल, अय हय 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 यार काय सांगू यार, काजूचं फळ खाण्यात मजाच वेगळी माहिती आहे का. तर मंडळी अशा रीतीने आत्ता आपण आलेलो आहोत संकेश्वर ajara किंवा ज्याला चांदा बांदा रोड म्हणतो, या रोडवरच्या सगळ्यात पहिल्या टोल नाक्यावरती. ऑब्व्हियसली आपल्या भागातल्या लोकांना ह्या अशा रस्त्यावरती टोल नाका पाहणं खूप नवीन गोष्ट म्हणायची. तरी देखील चाळीस फुटी रोड का असणार, बट रोडचं काम एवढं उत्कृष्ट बनवलं आहे की यार काय बोलायचं. आणि सिरियस सांगतो, भलेही चार लेनचा असू दे, बट टोल नाका इतका सुसज्ज आहे. टोल नाक्याच्या शेजारीच खोराटे रेस्टॉरंट आहे. आणि ऑब्व्हियसली आता आपला कोकण म्हटल्यानंतर यार या गोष्टीला आपण कसं डावलून चालेल बरं नाही का. चार लेन इकडे आणि चार लेन तिकडे, कसलं छान वाटतंय ना असं, एकदम प्रॉपर आपल्याला एन एच फोर हायवेला आल्यासारखं वाटतं नाही का. मस्त मजा एकदम. सो मंडळी, this is our last stop. आत्ता आपण आहोत ajara तालुक्यामध्ये आणि ajara तालुक्यातल्या मसोली या गावामध्ये. सध्या तुम्ही समोरचा कोकणातला रस्ता पाहत असाल. आपल्यातले बरेचसे ऑफ रोडर bike rider आहेत ज्यांना असे रस्ते आवडतात. का आवडतात त्यांचं कारण त्यांनाच माहिती नाही का. ओव्हरऑल काय तर बाबा गाडीवर बसून तर कधी गाडी चालवायची नाही, आहे का नाही. So right now we are here. So this is our last moment. आणि आत्ता आपण आपली गाडी इथे थांबूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या उजवीकडं बरेचसे गणपती बाप्पा आहेत. सो सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं दर्शन घेऊया. याचा ब्लॉग आपण नेक्स्ट टाईममध्ये काढूया, सो सोपं राहील. ओके, चलो आदेश.